Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील अणदूर येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त येथील सिद्धार्थनगर, मिलिंदनगर, चिवरीपाटी स्थित आंबेडकर चौक तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी असलेले भीमनगर येथे बुद्ध विहारात सामूहिक बुद्धवंदना घेऊन महामानवाला अभिवादन करण्यात आले. यावेळी गावातील नागरिकांसह समाजातील महिला, पुरुष व तरुणांनी यावेळी बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. तसेच अणदूर ग्रामपंचायत, जवाहर विद्यालय व जवाहर महाविद्यालय येथील विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त केले व याप्रसंगी विद्यालयातील सेवानिवृत्त शिक्षक लिंबाजी सुरवसे यांनी हर घर संविधान अभियानाविषयी आपले मनोगत व्यक्त केले.
आपल्या जवाहर विद्यालयामध्ये आपण दरवर्षी आदरणीय आलुरे गुरुजींनी या ठिकाणी घालून दिलेल्या परंपरेनुसार महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम साजरा करतो आणि त्या अनुषंगाने आपल्या विद्यार्थ्यांमध्ये आदरणीय बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षाची कहाणी प्रत्येकापर्यंत पोचून त्यांनी सर्व समाजाला समानतेचा, स्वातंत्र्याचा, बंधुत्वाचा कसा संदेश दिला आणि त्याचबरोबर त्यांनी राज्यघटना कशी निर्माण केली याचं ज्ञान अवगत होण्यासाठी, याची माहिती होण्यासाठी आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रमाणे सदाचारी, सदवर्तनी, निर्व्यसनी राहण्यासाठीची म्हणून दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही महापरिनिर्वाण दिनाचा या ठिकाणी साजरा करतो. त्यातून त्यांनी तो बोध घ्यावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रमाणे आपलं जीवन व्यतीत करावं. समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो. जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतःसाठी जगलेच नाही, ते समाजासाठी जगले, समाज उद्धारक होते ते. त्याचप्रमाणे आपण खारीचा वाटा घेऊन आपण समाजाचं काही देणं लागतो. या अनुषंगाने दरवर्षी महापरिनिर्वाण दिन आम्ही विद्यालयात साजरा करतो. याच कार्यक्रमात जिल्हा परिषद माध्यमिक विभाग व प्राथमिक विभाग आदरणीय शिक्षणाधिकारी साहेबांच्या आदेशानुसार, जिल्हा परिषदेचे विशेष कार्यकारी अधिकारी श्री मौनक घोष साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही घर घर संविधान हा कार्यक्रमही आयोजित करत आहोत. या कार्यक्रमासाठी म्हणून आम्ही आमच्याच विद्यालयातील सेवानिवृत्त शिक्षक, संविधानाचे अभ्यासक आदरणीय श्री लिंबाजी सुरवसे गुरुजी यांनाही आमंत्रित केलं होतं. संविधानाची संपूर्ण माहिती, संविधान स्वतःप्रती कसं अर्पित करायचं आहे या संबंधाची माहिती आदरणीय सुरवसे गुरुजींनी आमच्या विद्यार्थ्यांना दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार व शिक्षण खात्यानेही हा उपक्रम ठेवला त्याबद्दल व आम्हाला मार्गदर्शन केले, त्याप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम संपन्न केला, त्याबद्दल आदरणीय शिक्षणाधिकारी साहेबांचेही आभार मानतो.
खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं 6 डिसेंबर 1956ला महापरिनिर्वाण दिन तर झालेला आहे, अख्ख्या जगाला माहीत आहे. पण अणदूर एक अशी एक नगरी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी आहे या ठिकाणी. तर खरोखरच मला असं वाटतंय की या ठिकाणी आणि मोठ्या प्रमाणामध्ये समाज या ठिकाणी उपस्थित व्हायला पाहिजे. तर होता होईल तेवढं आम्ही याच्यापुढून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू आणि याच्यापुढून देखील मोठ्या संख्येनं जनसमुदाय यावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिचं दर्शन घेऊन आणि प्रत्येकाला तर माहीतच आहे बाबासाहेबांचं जीवनचरित्र कशा प्रकारे चाललेलं आहे. आणि या युवा पिढीला असं सांगतो की बाबासाहेबांच्या फुले शाहू आंबेडकरवादी विचारानं जर गेलं तर खरोखरच खूप समाजामध्ये एक चांगलं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होईल आणि खरोखरच एक बाबासाहेबांचं स्वप्न साकार होईल.
काही वर्षी आम्ही 6 डिसेंबरचा कार्यक्रम केला. पहिल्यांदा सिद्धार्थनगरमधून आम्ही पूजेचं म्हणजे मूर्तीपूजा केली. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आलो. तिथून आम्ही तिथून परत भीमनगरमध्ये आलो आणि सर्व समुदाय आम्ही जमून आज तिचं दर्शन घेतलं आणि मोठ्या संख्येने आम्ही पुढल्या वर्षी याच्यापेक्षाही मोठ्या संख्येने आम्ही उपस्थित राहू.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.